राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त लखमापूर इथं स भजनी मंडळाकडून ग्रामसफाई, उद्या भरगच्च कार्यक्रम आणि महाप्रसाद. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज संस्थापित श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोजरीचे तत्वप्रणालीनुसार व राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांची छप्पन्नावी पुण्यतिथी दिनानिमित्त दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी ग्राम लखमापूर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला इथं पुण्यस्मृती स्मरण कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्यानिमित्त अठ्ठावीस डिसेंबर रोजी लखमापूर गावातील श्री संत गाडगेबाबा भजनी मंडळाकडून ग्रामसफाई यशस्वीरित्या करण्यात आली. एकोणतीस डिसेंबर रोजी राम लखमापूर इथं सकाळी अकरा वाजता तीर्थस्थापना, बारा वाजता ग्रामसफाई, एक ते तीन वाजेपर्यंत महाप्रसाद, साडेतीन वाजता ग्रामगीता विश्वग्रंथाची टाळ मृदंगाच्या गजरात भव्य शोभायात्रा, साडेपाच वाजता सामुदायिक प्रार्थना, सात वाजता श्री हरिभक्तपरायण अशोक तावरे महाराज अकोला निवासी यांचे राष्ट्रीय कीर्तन, नऊ वाजल्यापासून उपस्थित भजनी मंडळांचं भजन संमेलन, ब्रह्ममुहूर्तावर सकाळी साडेपाच वाजता सामूहिक ध्यानाचा कार्यक्रम व कार्यक्रमाचा समारोप. वरील सर्व कार्यक्रमाला जिल्ह्यातील आजीवन जीवन प्रचारक, ग्रामगीताचार्य, जिल्हा सेवाधिकारी, जिल्हा प्रचार प्रमुख, तालुका सेवा अधिकारी, तालुका प्रचार प्रमुख, भजनी मंडळ गुरुदेव सेवक, गुरुदेव प्रचारक यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती संत गाडगेबाबा भजन मंडळ, समस्त गावकरी मंडळ लखमापूर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला यांच्या वतीनं करण्यात आली आहे. या छोट्याशा गावात दरवर्षीच राष्ट्रसंतांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या जोमानं साजरी केली जाते. या कार्यक्रमांमध्ये नेहमीच गावातील उत्साही तरुण मंडळी, प्रतिष्ठित नागरिक व वृद्ध नागरिक, महिला मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.